नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे नगर परिषद शिक्षण विभागाचा गर्जा महाराष्ट्र आंतरशालेय क्रीडा महोत्सव गुरुवार दिनांक 16 व शुक्रवार दिनांक 17 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गर्जा महाराष्ट्र क्रीडा महोत्सवाचे अध्यक्षस्थान तळेगाव दाभाडे नगर परिषद शिक्षण विभागाच्या प्रशासन अधिकारी शिल्पा रोडगे यांनी भूषविले. 20 पेक्षा जास्त राज्यस्तरीय पदके मिळवून आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचे प्रतिनिधित्व करणारे विकास डमरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या उपमुख्याधिकारी ममता राठोड, भांडार प्रमुख महाजन, उद्यान विभाग प्रमुख मिंड, अधिकारी वर्ग व कर्मचारी या महोत्सवासाठी उपस्थित होते. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या दामिनी पथकातील जाधव, ज्येष्ठ पत्रकार गोपाळे गुरुजी, रेखा भेगडे, गणेश बोरुडे, रेश्मा फडतरे, मॅजिक बस इंडिया फाउंडेशनचे प्रोजेक्ट लीडर अरुण मोहिते, कर्मचारी, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी सदर क्रीडा महोत्सवासाठी उपस्थित होते. शाळा क्रमांक 5च्या विद्यार्थिनींच्या ईशस्तवन व स्वागतगीत गायनाने महोत्सवाची सुरुवात झाली. विद्यार्थ्यांसमवेत कोकाटे सरांच्या नेतृत्वाखाली क्रीडा ज्योतीचे आगमन झाले. अध्यक्ष व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन, क्रीडा ध्वजारोहण करून क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. खेळाडूंच्या मानवंदनेने उपस्थितांची मने जिंकली. सर्व उपस्थित मान्यवर व विद्यार्थ्यांनी क्रीडा प्रतिज्ञा व माझी वसुंधरा प्रतिज्ञा घेतली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.